आपण काय सांगाल आहात सर्वात प्रथम मी नमस्कार मी प्रीती नलेश ननवरे प्रभाग क्रमांक चारमधून नगरसेविका हे पद मला देण्यात आलेलं आहे मी प्रथम सुरुवातीला गृहिणीच होते त्या आता मला हे पद दिल्यामुळे मी जा विकास करणारच आहे बऱ्याच ठिकाणी गटरे उघडे आहेत तसं मी म्हटले तरी बऱ्याच जणांना घरकुल नाहीत परत बऱ्याच जणांना आम्ही तीन ती चार ती कुना -कुना ले ले ते चार दिवस झाले ते फिरतोय ना कुणाकुणाला रेशन भेटलेले नाहीत ते पण बरेच जण आम्हाला सांगतात परत बऱ्याच ठिकाणी घंटा गाडी येत नाही कचऱ्याचे ते एक आम्हाला सांगतात मूलभूत ते स्मार्ट सिटी करायची आहे जास्त आम्हाला अक्लूजला परत ता जे हे ताई आहे तसं आकलूचा विकास करायचाच आहे परत छोट्या मुलांना खेळण्यासाठी इथं गार्डन वगैरे हो ते अंगणवाडी बऱ्याच ठिकाणी आहेत ना तिथं खेळायला नाहीत ना असे घसरगुंडे म्हणा किंवा झोके ते हा ते म्हणतात वचन तुमचा झालाय जाहीरनामा तयार झालेला आहे त्यावेळेस बेरोजगारी आज आपली सगळी तरुण पिढी बेरोजगार म्हणून फिरते चौका चौकात मुलं मोबाईल घेऊन प्रथम कुठल्या प्रभागातून आहात ते देखील सांगा मी प्रभागातून नाही मी भाजपचे कार्यकर्ता म्हणून काम करते आणि मी याच्या आधी पण समाजसेवेमध्ये माझा हा भाग असतो माझं नाव आहे दीपाली माने देशमुख बाळासाहेब माने देशमुख मोहिते मी प्रभाग क्रमांक चारमधून आहे आणि आम्ही काही पक्ष म्हणजे काय आम्हाला सत्ता असो नसो आमचं काम चालू आहे पण इथं जे आम्ही बघतोय बेसिक व गोष्टीसुद्धा आपल्या आपलूजमध्ये बघायला मिळतात अक्षरशः घाणीत घाणीत राहतात लोकपरिषदे चित्र एकदम अंबज्ञ म्हणजे रिझल्ट हा भाजपचाच असणार आहे शंभर टक्के कारण इथले लोक का गोरगरीब लोकांचे इतके प्रश्न आहेत तरुणांना हाताला काम नाहीये आणि प्रत्येक तरुण म्हणते आमच्यासाठी काहीतरी एक नवीन आशेचा किरण या अकलूजमध्ये भाजपच्या माध्यमातून मोदी सरकारच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आणि इथले स्थानिक आमचे जे काही भाजपचे कार्यकर्ते त्यांच्या माध्यमातून एक सोनेरी किरण आणि आशेचा किरण भाजपच्या माध्यमातून आमच्या तरुणांना मिळाला घडणार शंभरटे कारण ही जी लढाई आहे ही तरुणांनी हातात घेतलेली प्रौढ वयस्कर तर आहेत ते तर थकले म्हणून म्हणून काही गोष्टी सांगून सांगून पण ही लढाई आता तरुणांनी हातात घेतली आणि तरुणच दाखवणार आहे की येणारा तर बघा ना आपलं आपला देश ह्याच्या आधी दहा वर्षापूर्वी कुठं होता आणि आत्ता जगात महासत्ता बनायला चालला आहे तो देश मग जर मोदी सरकार जर जगात आपल्या देशाचं नाव करत असेल तर आप त्या भाजप सरकारला जर आपण आज जर अकलूजमध्ये निवडून दिलं तर आपल्या अकलूजमध्ये तरुणांच्या हाताला शंभर टक्के काम मिळणार एम आय डी सीच्या माध्यमातून छोटे मोठ्या उद्योगाच्या माध्यमातून गटार मोठ्या प्रमाणात मोठी होण्याची शक्यता आहे रस्ते उत्कृष्ट दर्जाचे होणार आहेत त्यामुळं तरुणांनी पुढचा भविष्य इमोशनल कुणीही होऊ नका हे माझं क्लिअर मत आहे तुम्ही घरी जावा चहा पाणी करा ज्याचे त्याचे रिलेशन आहेत पण तरुणांचे आज माझे आपणूचे तरुण आणि मी एक सुशिक्षित आहे एम ए बी एड माझं इंग्लिश सब्जेक्ट असूनसुद्धा मी बेरोजगार आहे मी बिझनेस बघते शेती बघते ठीक मा मा आहे मान्य माझ्या घरी आहे मला काहीतरी सोर्स करायला पण इतर तरुणांनी करायचं काय त्यामुळं ह्या गरीब मुलांनी हे निवडणूक हातात घेतलेली आहे